श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाची स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा आणि मनपूर्वक स्वीकार करावा. जे कोणी भक्त हा संदेश ऐकत आहे त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपादृष्टी राहो. त्यांच्या जीवनातील सर्व काही अडचणी दूर होत आणि त्यांच्या घरी सुख, समृद्धी आणि वैभव, आनंद नांदो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. जेव्हा जेव्हा तू ज्या काही कार्यांना सुरुवात करत आहेस त्या सर्व कार्यांमध्ये तुला प्रगती आणि खूप काही ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. कारण जो कोणी भक्त जे काही कार्य मनापासून प्रारंभ करतो आणि त्यात अधिक मन लावून आपली अधिक ऊर्जा देण्यासाठी देवाकडे प्रार्थनापूर्वक विनंती करतो, तेव्हा देवही त्याच्या मार्गात येणारे अडथळे नष्ट करून त्याला सुख, समाधान आणि खूप काही प्रगती आशीर्वादाच्या रूपात देत असतात. तुमच्या मनातील ते सर्व काही क्लेश, दुःख नाहीसा करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझी ऊर्जा वाढू लागेल. तुझ्यातील नकारात्मक भाव नष्ट करण्याचे सामर्थ्य या संदेशाच्या माध्यमातून मी तुला देत आहे. बाळा, आज रात्रीतून तुझ्या जीवनात तो प्रकाश, ती ऊर्जा आणि ते काही रहस्यमय आशीर्वाद मी देत आहे, ज्यामुळे तुझी ऊर्जा वाढेल आणि तुला तुझे कार्य करताना कुठलीही अडचण येणार नाही. मला माहीत आहे की खूप काही मागील काळात तुम्ही ते मागत आहात आणि तुम्हाला ते प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित ठेवू शकत नाही. तुम्ही ज्या अधिकारांसाठी प्रयत्न करत आहात ते मिळवण्यासाठी जे परिश्रम अहोरात्र ते विचार करणे थांबवा, कारण मी तुमच्यासाठी दिलेले आशीर्वाद तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. देव आणि देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे, याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होणार आहे. विश्वासाने आणि श्रद्धेने जो कोणी देवापर्यंत येतो त्याच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद त्याच्या मार्गात येऊ लागतात, तेव्हा ते त्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्या सर्व काही आशीर्वादांवर, दैवी चमत्कारांवर त्याचा आणि त्याचाच अधिकार असतो.
तुमची सेवाभाव प्रवृत्ती आणि तुम्ही केलेले चांगले कर्मच तुमच्या कामा येणार आहेत. तेव्हा निरंतर देवावर विश्वास ठेवून जो कोणी भक्त देवाच्या आज्ञेत वागतो, देवाचे वचनांचे पालन करू लागतो, त्यावर निरंतर देवाचा कृपा आशीर्वाद वर्षाव करू लागतो. तुम्हीही स्वामी भक्ती करत असाल, स्वामींच्या शक्तीवर संपूर्णपणे विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. स्वामीदेव तुमचे कल्याण करतील. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. पण तुम्ही विश्वास संपूर्ण ठेवावा. मनात कधीही शंकाभाव येऊ देऊ नका. जर तुमच्या कुठल्याही कार्यात काही अडचणी असतील, खूप काही कठीण काळ सुरू असेल आणि खूप काही आशीर्वादही तुम्ही अगोदर प्राप्त केले असतील तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. आणि जर कठीण काळ टाळायचा असेल तर देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कारण जेव्हा तुम्ही विश्वास संपूर्ण ठेवता तेव्हा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काही चमत्कार असे घडून येतात जे अद्भुत असतात, जे तुमच्या मनाच्या पलीकडे चमत्कार करू शकतात. तुमच्या विचारांच्या पलीकडे तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडू लागते. ते सर्व काही देवाची लीला आणि देवाची कृपा असते. तुम्हाला ज्या काही गोष्टी अशक्य वाटत असतात त्या देखील देव क्षणार्धात शक्य करू शकतात. तेव्हा देवासमोर मागताना तुम्ही कोणतीही अशी अट किंवा बंधन ठेवून मागू नका. देवाला सांगा की हे स्वामी राया, तुमच्या मनात जे काही असेल ते मला तुम्ही आशीर्वादाच्या रूपात द्यावे. मी मागणारा कोण, तुम्ही देणारे महान आहात. तेव्हा देवाची कृपा तुम्ही निरंतर प्राप्त कराल. संपूर्ण समर्पण भाव असेल तर देव निश्चित पावेल आणि तुमच्यावर कृपादृष्टी निरंतर राहून तुमचे अर्धवट राहिलेले कार्य देखील पूर्ण होईल. क्षणोक्षणी देवाची प्रार्थना करत असताना मनात कुठलाही शंका येऊ देऊ नका, कारण देव ते सामर्थ्य ठेवतात की क्षणार्धात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. तर मागताना देवाला प्रार्थना करा की माझ्यासाठी जे काही चांगले असेल ते तुम्हाला माहीत आहे. तेव्हा तुमचे हृदय अफाट आणि अनंत आहे. तुम्ही अनंत ऊर्जेने परिपूर्ण आहात. तुम्ही माझ्यासाठी जे काही विचार केले असतील, जे काही देण्याचे योजिले असेल ते माझ्यापर्यंत येताना मधल्या अडचणी नष्ट व्हाव्यात. मला त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी माझ्या मार्गातील अडथळे नष्ट करावे आणि तुमचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी या क्षणाला देखील तत्पर आहे, अशी प्रार्थना देवाला करा आणि मग बघा, तुमच्या आयुष्यात घडणारे हे चमत्कार तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. देवाची अनंत लीला सुरू आहे, तुम्हीही त्यातील एक भाग आहात. तेव्हा देवाच्या समोर असताना नकारात्मक बाजूंचे विचार करणे सोडा. तुमच्या मागे कोण खूप काही व्यर्थ करत आहे, जे तुमच्यासाठी योग्य नाही, जे नाते तुमच्यासाठी योग्य नाही आणि काय तुमच्यासाठी योग्य आहे हे देव चांगल्या प्रकारे जाणतात. देव तुम्हाला त्याच मार्गावर नेतील जे तुमच्यासाठी योग्य मार्ग असेल. लवकरच तुम्हाला तो मार्ग दाखवण्यात येईल. तेव्हा प्रार्थना करणे सुरू ठेवा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप अत्यंत प्रीतीने करत राहा. तारक मंत्रही तितक्याच श्रद्धेने करत राहा, कारण जेव्हा तुम्ही स्वामी समर्थ मंत्र आणि तारक मंत्र पूर्ण श्रद्धाने आणि इच्छायुक्त अंतःकरणाने देवासमोर बसून करता, तितकाच प्रभाव ते दाखवू लागतात. स्वामी या ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. तुम्ही जे काही मागत आहात, तुमच्या मनातील सुप्त इच्छाही स्वामी जाणतात. क्षणार्धात पूर्ण करण्याचे सामर्थ्य देखील स्वामीच ठेवतात. स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या दिव्य आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवा. स्वामी तुमचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.